नमस्कार, दक्षिण भारत सहल दिवस दुसरा. आपण मदुराई शहरातून रामेश्वरकडे जायला सकाळी सहा वाजता निघू शकतो. रामेश्वर शहर हे मदुराईपासून एकशे चाळीस किलोमीटरच्या अंतरावर. जाताना वाटेमध्ये देवपट्टणमचा अतिशय सुंदर किनारा, येथे यात्रेकरूंनी थांबावंच थांबावं. इथून चाळीस किलोमीटरवरती पंबन पूल आणि त्याच्यानंतर रामनाथ किंवा रामेश्वर. रामेश्वराचं मंदिर, उंच गोपुरे, त्याला चार मुख्य दरवाजे. रामेश्वर मंदिरामध्ये बावीस कुंडांचं स्नान केल्यानंतर रामेश्वराची मूळ शिवलिंग आणि नंतर हनुमान रायाने आणलेलं शिवलिंग अशा दोन शिवलिंगांचं दर्शन घेऊ शकतो. आणि नंतर आपण दक्षिण दरवाजावरती, दक्षिण महाद्वारावरती असणारा उत्कृष्ट दक्षिण भारतीय महाप्रसाद घेऊ शकतो. यात्रेकरांसाठी एक ही विशेष माहिती. त्यानंतर पुढे आपण धनुष्यकोडीला जाऊ शकतो, जिथून श्रीलंका खूप जवळ आहे. आणि धनुष्यकोडीवरनं येताना, जे एकोणीसशे बासष्ट साली सुनामीमध्ये उद्ध्वस्त झालं होतं, तिथून येताना आपण एका सुंदर रामाचं मंदिर समुद्राकाठी आहे, त्याचं दर्शन घेऊ शकतो. आणि त्याच्यानंतर अबुल कलाम म्युझियम हे शहरामध्ये आहे, ते पाहून आपण परत मदुराई शहराकडे येऊ शकतो. एक दिवसा.